काय काय ग ब्राउनी? अरे काय पाहिजे तुला? हा काय गप्पा मारती? अरे बापरे, हा <laughs> अवघड पोरीचं काम आहे. दबावात घेते का मला? अरे बापरे, हा नाही वर ये, ये वर. काय करायचे? हा मसाज. टाइम झाला, टाइम झाला मसाजचा. ब्राउनी अयो, अगं हळू हळू. बघितलं का कसं आहे? मसाजचा टाइम झाला की कशी एकदम बघ बघ कशी धावून येती. हा <laughs> ए हुशार लेकर येते. अरे हळू हळू. हा करायची मसाज करायची. ते त्या बाबड्यापेक्षा जास्त बोलायला लागली तू तर. हा एक दिवस नाही केली चालत नाही का? अयो <laughs> अरे गप, बस बस बस. अवघड परिस्थिती सारी. बाबा बाबा ह्याच्यासाठी तर गोड हिला आहे ना. अवघड आहे सारं. चल इकडे. आता मसाज म्हणलं कशी येते बघा, लगेच येते. चल बाळा ये, चल ब्राउनी ये इकडे, चल हं, ये इकडे, चल ये खाली, खाली ये, ये इकडे. <laughs> अवघड आहे बाबा, काय सांगायचे पोरीचं काम. लाड करते होय त्याचा, त्याचा लाड करणार आणि माझ्याकडून तुझा लाड करून घेणार. किती हुशार आहेस. चल इकडे, चल चल, मी मसाज करतो तुझी. इकडे हा चल ये ये. ह्याच्यासाठी तर तुझा जीव ही चाललाय ना. हम्म हो तेवढं तर तुला पाहिजे, दुसरं काय नसलं तरी चालन है ना. ये इथं, इथं ये.
मसाज पाहिजे, लाड करून घ्यायला पाहिजे. साऱ्यात जास्त लाड तर तू करून घेतेस रे. ते Kingbabdya नुसता अं, थोडं येतही नाही तर ती खेळण्यात दंग असतो, त्याला खेळण्यात दंग करते आहे ना. सुरुवात करून देते खेळायचं, मग हे बसतेत खेळत, स्वतः बसणार आराम करत. चल इथे, हा बस खाली. म्या ए हुशार आहे ही. हम्म महाराणी, उगाच तुला क्वीन म्हणत नाही मी. बस का, झालं का? हा बस का? हो ग, बस झालं ना? नाही अवघडे काय सांगायचं, एवढं त्यांचं त्यांना टाइम द्यावाच लागतो. प्रत्येकालाच मसाजचा टाइम द्यावा लागतो, दहा मिनिट तरी सकाळी, संध्याकाळी दहा, सकाळी दहा, दहा दहा मिनिट यांचे मसाज असतेच, करावंच लागते तरच ठीक आहे. बस झालं का आता? हां आता झालं. चल इकडे खाली बस, बस खाली, खाली बस, खाली बस. अवघडे सर. ते बघ काय करते काय माहिती. इकडे इकडे ये, चल. ते बघ कसं. हम्म, ठेव वाढून ठेव, काम ठेव वाढून ठेव. ते बघ, अरे शर्ट कशाला काढतो? नाही ते कुठाने बरं करतच गाड्या. ते बघ, ते तर फाडून टाकलंच आहे. आहे का? अयो अरे बाबा, ए शिवा बसवशील मला, कुठाने नको ना करू. गप्पच बसत नाही, काय नाही काय खोटं चालू असतं याचं, खरंच ना. गरीब आहे ना तू, खूप गरीब आहे पोरगं हे.